ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. स्वाती भोसले म्हणून आहेत साताऱ्यामधून, त्यांनी हा अनुभव शेअर केला आहे. आता त्या पुण्याला आहेत. तर त्या म्हणतात, माझं माहेर सासर दोन्ही सातारा आहे आणि ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळे आईंना ओळखते ते मी जन्मापासून म्हणतात आणि आईंच्या मार्गात येऊन मला 8 वर्ष झाली म्हणतात. म्हणजे माझ्या जन्मापासून, म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून थोडंसं आई आईंच्या मार्गात आहे म्हणतात, पण मी कधीच आईंचं केलं नाही म्हणतात. म्हणजे माझं कॉलेजचं लास्ट इयर ज्यावेळेला होतं त्या वर्षी मी आईंचं करायला सुरुवात केली म्हणतात. इतके वर्ष माझ्या आई वडील आईंच्या मार्गात असूनसुद्धा आई माझ्या घरात होत्या, आई संस्कारात आईंचे संस्कार होते, त्याच्यानंतर आईंचं वातावरण होतं भजनाचं वगैरे, पण मी कधीच केलं नाही म्हणतात. माझा भाऊ पण तो त्याची 12वी होती त्यावेळेला तो आईंच्या मार्गात आला. पण आईचा आणि वडिलांचा खूप जास्त विश्वास आईंवर, का तर डिलेवरीच्या वेळेपासूनच त्यांचा खूप जास्त विश्वास बसलेला आमच्या दोघांच्या पण, म्हणजे आम्ही दोघं ज्यावेळेला जन्माला आलो त्यावेळेपासूनच त्यांना खूप विश्वास बसलेला. आमची शिक्षणं पण चांगली झाली आईंच्या कृपेनं असं त्यांचं मत होतं. आणि माझी मुलं निरोगी झाली, माझी मुलं चांगली शिकतायत. मिस्टरांच्या, माझ्या वडिलांच्या सर्व्हिसमध्ये पण बरेचसेच प्रॉब्लेम आले आम्ही लहान असताना. तर खूप लोकांनी काही काही प्रॉब्लेम क्रिएट केले, पण आईनी त्यातनं बाहेर काढलं. हे सारखं आई सांगायची, आम्हाला सारखं म्हणायची की आईंचं करत असा करत जावा. पण ह्याच गोष्टीसाठी फार फार आईला आणि वडिलांना वाईट वाटायचं की आम्ही एवढं करतोय, आमची मुलं आईंच्या मार्गात नाही आहेत. ह्या गोष्टीचं खूप त्यांना वाईट वाटायचं. पण शेवटी आईंनी खूप वर्षानं आई वडिलांची इच्छा पूर्ण केली, पण ती झाली. बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या म्हणतात. पण आम्ही दोघंही आईंच्या मार्गात नव्हतो. पण 12वीमध्ये असताना माझा भाऊ अगदी महत्त्वाच्या वर्षी खूप जास्त आजारी पडला म्हणतात. म्हणजे असं झालं की त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ॲक्सिडेंट झाला आणि डोक्याला त्याच्या मार लागलेला होता आणि त्याच्यानंतर तो सारखा आजारी पडायला लागला म्हटल्या. म्हणजे सगळं व्यवस्थित झालं वगैरे, पण त्याच्यानंतर तो सारखा आजारी पडायला लागला. त्याचा आणि त्याचा काही संबंध नव्हता त्या ह्याचा, पण काय माहिती काहीतरी भोग असतील त्याचे, तो वरचेवर आजारी पडायला लागला. आणि त्यावेळेला ती आई सारखी आईंच्या पुढं रडायची वगैरे आणि मग म्हणायची, तुम्ही माझं ऐकत नाही आणि माझं ऐकलं असतं तर कशाला असं होतं आहे.
आई वडील सांगतात तर तुम्हाला ऐकू वाटत नाही वगैरे असं म्हणायची. मग त्यावेळेपासून भाऊ पण असं म्हणजे तो सारखा आजारी पडायला लागला, त्याच्या पण मनात यायला लागलं होतं काहीतरी काहीतरी की आपण सारखंच आपल्या पाठीमागं काहीतरी लागले. आणि मग तो आईंचं करायला लागला, आईंच्या ह्यानं. आणि खरंच त्याचं म्हणजे तरी पण त्याला जवळजवळ वर्ष दीड वर्ष परत पुढं पण त्रास होत होता, पण तो कमी झाला आईंच्या कृपेनं आणि तो आईंच्या मार्गात आला आणि आईला खूप आनंद व्हायला लागला. पण मी मात्र आईंच्या मार्गात शेवटपर्यंत नाही आले. पण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, ग्रॅज्युएशन ज्यावेळेला होतं, लास्ट इयरला मी ज्यावेळेला होते इंजिनिअरिंगला म्हणतात त्यावेळी मात्र असं झालं म्हणतात, मला एक मुलगा आवडत होता आणि मला लग्न करायचं होतं. पण तो मुलगा ह्याच्यामध्ये होता का म्हणजे मराठा मध्ये मोडत होता आणि आमची कास्ट हे होती, म्हणजे त्यांनी सांगू नका बोलले, पण त्या कास्टमध्ये मग त्यांच्या घरातली तयार नव्हतीत आणि त्यांच्या घरातले तयार नसल्यामुळं आमच्या घरातले पण मग आई-वडील म्हटले, ज्या घरात मुलीला स्वीकारत नाहीत त्या घरात मुलगी आम्ही देणार नाही, आमच्या आई आम्हाला परवानगी देणार नाहीत. तसं त्या मुलाच्या घरचे जर तयार असले तर आम्ही खुशाल देऊ. का तर मुलगा चांगला होता, त्यांना माहिती होतं, आम्ही दोघंही इंजिनिअरिंग सोबत केलेली होती, सगळं झालेलं होतं. पण आई-वडील नाही म्हणायला लागले. मग मी पण ठरवलं, मी म्हटलं मी जर करेन, का तर माझे मिस्टर जे होते म्हणजे ज्यांच्याशी मला लग्न करायचं होतं आधी, ते तो मुलगा मला म्हणत होते, म्हटले की आपण करू, कोर्ट मॅरेज करू, काय करणार आहेत आई-वडील, आता आपण सेटल तर होणारच आहे, आता जॉब पण आम्ही बघायला लागलेलो होतो आणि मग तर आपण थोडं जॉब वगैरे लागला की एक 4-5 महिने थांबू आणि नंतर आपलं आपण लग्न करून, जर आई-वडील तयार झाले नाहीत तोपर्यंत तर. पण आईनं मला अगदी अगदी म्हणजे आपण म्हणतो ना कोड्यात घातल्यासारखं केलं. आई म्हटली, आम्ही काही तुला म्हणणार नाही, तू जर आमच्या विरोधात जाऊन लग्न केलीस किंवा काय केलीस, पण एवढं लक्षात ठेव, लग्न जर तू आमच्या विरोधात जाऊन त्या मुलाशी केलंस, त्यांच्या घरचे तयार नाही आहेत आणि तू जर लग्न केलंस त्याच्याशी, तर एवढंच लक्षात ठेव, आईंचा आशीर्वाद नसणार आहे. का तर आम्ही आशीर्वाद देणार नाही. आईंच्या मार्गात आहे तू, आईंना मानत नसलीस तरीसुद्धा आईंच्या संस्कारात तू वाढलेली आहेस. आणि ही गोष्ट आहे की आई-वडिलांचा आशीर्वाद नसेल तर ते लग्न फळणार नाही, का कारण आपण आईंच्या मार्गातले आहोत. तर मग मात्र मला फार हे व्हायला लागलं, म्हटलं की आई असं बोलायला लागलं. मग मी आईला म्हटलं, मी एवढंच सांगते म्हटलं, तुमच्या संमतीशिवाय लग्न करणार नाही, पण त्याच मुलाशी लग्न करणार नाही तर मी लग्न करणार नाही. आणि मग मी इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी रागारागानं पुण्याला जॉब बघितला म्हणल्या आणि मी पुण्याला शिफ्ट झाले. माझ्या मिस्टरांनी तिथंच म्हणजे एक 20-25 किलोमीटरवरती जॉब बघितला आणि त्यांच्या घरचे नाहीच म्हटलेले. त्यांच्या घरचे म्हणले, आम्ही नाही लग्न करणार नाही, हे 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 नाही होऊ देणार, तू नाही केलास तरी चालेल आम्हाला, आम्ही आयुष्यभर असाच राहिलास तरी चालेल.
आणि मी लग्न करणार नाही म्हटल्यावर आमच्या घरच्यांना मात्र खूप टेन्शन यायला लागलं म्हटल्या. पण आई त्यावेळेला मला बोलली, इतके वर्ष तर आईंचं कधी केलं नाहीस, पण तुझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून निदान आत्ता तरी आईंचे पाय धर आणि आईंना प्रार्थना कर की माझ्या आईवडिलांची संमती मिळू दे ह्या लग्नाला, म्हणून निदान एवढं तरी करू शकतेस का नाही तू. आम्हाला इतके अनुभव आलेले आहेत, तुम्ही बघताय मुलं म्हणून तुम्हाला लहानपणापासून आम्ही मार्गात आणायचा प्रयत्न केला, तो तर आता आलेला आहे, पण तू तर मुलीची जात आहेस, उलट तू लवकर यायला पाहिजे होतंस मार्गात, पण तू आली नाहीस, ह्या गोष्टीची मला फार अजूनपर्यंत खंत आहे वगैरे असं आई बोलायला लागली. आणि त्यावेळेला मी म्हटलं, जर खरंच आईंनी ही गोष्ट केली तर मी आईंना खरंच खूप मानेन. तर आईनं मला सांगितली, त्याच्यासाठी आपण आधी गुरूंचे पाय धरायला लागतात. गुरूंनी केल्यावर मग मी गुरूंच्याकडे जाते असं नाही, आपण आधी गुरूंचे पाय धरावे लागतात, तिथं नम्र व्हावं लागतंय, तिथं सेवा करावी लागते, तिथं उपासना करावी लागते आणि त्यांच्या पुढं अनन्य व्हावं लागतंय आणि मग आपण गुरूंकडे मागायचं असतंय. तुम्ही करून दाखवा, तू त्यांची परीक्षा घेऊ नकोस, त्यांनी तुझी परीक्षा घ्यायला पाहिजे, तू नाही त्यांची परीक्षा घ्यायची. आपण परीक्षा घ्यायचं नसतंय, त्यांनी परीक्षा घेतली तर त्यात आपण उतरायचं असतंय. आईनं असं बोलल्यावर आणि फोन ठेवून दिली. मी पुण्याला होते म्हटलं त्यावेळेला. आणि मग मी म्हटलं, आई एवढं बोलते तर करूया आईंचं, निदान आईची एकतरी इच्छा पूर्ण. आणि मग मी आईनं रागानं फोन ठेवलेला, तर मी आईला फोन केला, आई तू म्हणतेस ना की आईंच्या कृपेनं तुमची संमती मिळेल लग्नाला, तर मी करेन आईंचं, नक्की करेन, उद्यापासूनच करेन. आणि म्हणतात पुढं दुसऱ्या दिवशी बुधवार होता आणि तुम्हाला काय सांगू, त्यांनी ज्या वेळेला असं बोलल्या की माझी कामं बुधवारी झालेली आहेत आणि हे खरंच असं काही ठरलेलं नसतं की हा अनुभव ह्याच दिवशी शेअर करायचा, पण हा आज बुधवार आहे आणि मी हा अनुभव त्यांचा शेअर करायला लागलेला आहे. तर <laughs> मला खूप मगाशीच असं हे झालं की ते ऐकताना, का तर मी ज्या नंबरनं आलेले आहे तो अनुभव त्या नंबरनं ऐकत असते आणि ऐकताना मला म्हटलं अरे आज बुधवारच आहे आणि मी त्यांचा अनुभव ऐकायला लागले शेअर करण्यासाठी. तर मला खूप आश्चर्य वाटलं आणि त्या म्हटल्या बुधवारीच माझी सगळी कामं झालेली आहेत. आणि तर मी बुधवारपासून पहिल्यांदा सेवेला सुरुवात केलेली होती म्हणतात, आणि बालोपासना आणि नामस्मरण. आणि बुधवार हा कृष्णाचा वार असं म्हटलं जाते आईंच्या ह्याच्यामध्ये, बाकीच्या ठिकाणी मला काही माहीत नाही, पण असं म्हटलं जाते बुधवार हा कृष्णाचा वार आईंच्या ह्याच्यामध्ये. का तर बुधवारच्या प्रातस्मरणामध्ये, सायंस्मरणामध्ये वगैरे सुद्धा सगळे कृष्णाची भजनं कृष्णांची भजनं आईंनी घातलेली आहेत. तर त्या म्हणतात बुधवारपासून मी सेवेला सुरुवात केली आणि 1 वर्ष 1.5 वर्ष झालं ना आई खूप आजारी पडली म्हणतात. आणि अचानक तिचं BP जे होता तो लो व्हायला लागला आणि आई आजारी पडल्यावर मला पुण्यातून येणं भाग होतं म्हणल्या. आणि अधूनमधून माझ्या मिस्टरांचं आणि माझं फोनवर बोलणं व्हायचं, म्हणजे अजून लग्न व्हायचं होतं त्यावेळेला. तर मी खरं मोस्टली जास्त फोन उचलायची नाही. मी म्हणायची जरी तुम्ही म्हणत असला की आपण कोर्ट मॅरेज करू, पण नाही, आई वडिलांची संमती मिळाली, तुमच्या आई वडिलांना कन्व्हिन्स करू शकत असला तर मी लग्नाला तयार आहे, नाहीतर मला लग्न पण नाही करायचं आणि काहीच नाही. आणि मी पुण्यावरनं साताऱ्याला आले आईला बघण्यासाठी वगैरे. आईची तब्येत फार बिघडलेली होती. तर मी ज्यावेळेला आईला म्हटलं, एवढा अट्टहास करतेस तू आईंसाठी, आईंची सेवा पण मी करायला लागलेली आहे आणि रोजच्या रोज नेमानं बालोपासना आणि नामस्मरण मी करायची म्हणतात. अर्धा तिथं पाऊण तासाचं नामस्मरण आणि बालोपासना एवढा नेम मी सुरू केलेला होता म्हणतात. आणि म्हटलं एवढं जर तू अट्टहासानं हे करायला लागले, 1 वर्ष झालं मी सेवा करायला लागले, तर तुझी संमती मिळाली नाही ते नाही, पण आईनी तुला आजारी पाडून ठेवले. तर आईनं त्यावेळेला एकच वाक्य मला बोललेली म्हणतात त्या, की आईंनी मला आजारी पडलं नाही, माझ्या कर्मानं आजारी पडलं, पण आई त्यातून बाहेर काढणार मला. तू तसा विचार करू नकोस, जे घडतंय ते आपल्या कर्मानुसार घडतंय, पण गुरु आपल्याला काढायला त्यातून बाहेर सक्षम असतात. आणि हे बाकी जे तू म्हणतेस ना, तर आईनी ह्या संकटात घातलं, आईनी त्या संकटात घातलं, मुलांनी काय केले, मुलांनी पण संकटातच घातले ना मला. आणि नुसतं शिकले चांगले जॉब करायला लागले म्हणजे सगळं झालं असं नाही आहे. आई वडिलांच्या पण आशा अपेक्षा, मला पण मला समजा यातनं काहीतरी झालं तर मी ह्याच आशेवर मरून जाणार ना की माझ्या मुलीनं कधीतरी माझ्या इच्छेनं लग्न करावं म्हणून. मला एवढं मनाला त्या गोष्टी तिच्या लागून राहायला लागल्या. म्हणल्या मी काय करावं काय सुचेना. एक क्षण असं वाटायला लागलं की करावं काय आई वडिलांच्या मर्जीनं. स्थळं येत होती ती येणारी स्थळं मी बंद केलेली होती की मी कुठल्याही मुलाला बघू शकत नाही आणि मी कुठल्याही मुलाशी खोटं बोलू शकत नाही. मी सरळ सरळ सांगेन की माझं असं असं आहे आणि मला लग्न करायची इच्छा नाही आहे, असं मी सांगेन, असं आईवडिलांना बोललेले ते. आईंचं काय, तू आईंना कशाला दोष देतेस, तुम्ही काय माझं चांगलं केलं वगैरे. आई ज्या वेळेला बोलायला लागली त्यावेळेला मला फार वाईट वाटायला लागलं आणि मी उठून गेले म्हणला. आणि जे दिवसभर माझ्या बेडरूममध्ये होते ते मी बाहेरच आले नाही. 4-5 दिवसांची सुट्टी काढून आलेले होते. खूप विचार यायला लागले की आई वडिलांना सांगावं काय नाही, तयार आहे मी, आईला काहीतरी झालं तर काय करायचं, तिची तब्येत वगैरे खालावली आहे आणि जर समजा ती टेन्शन तिला हे होत असेल, बीपीचा त्रास होत असेल, ती माझं टेन्शन घ्यायला लागलं का, ह्या सगळ्या गोष्टींचा माझ्या डोक्यात विचार यायला लागला. आणि असं वाटायला लागलं की सांगावं आईला की नाही मी लग्नाला तयार आहे म्हणून, माझ्यामुळं आईला काय नाही व्हायला पाहिजे, असं मनात यायला लागलं. पण नंतर मी म्हटलं नाही, आई देवाऱ्यापुढे गेले आणि म्हटलं आई वडिलांची संमती ह्या लग्नाला मिळावी ह्याच्यासाठी मी तुमच्या पायाशी आलेले आहे आई, आणि त्यात जर आईला काही झालं तर माझी श्रद्धा पण फोल ठरेल आणि माझा विश्वास डळमळीत होऊ देऊ नका. माझा जो विश्वास आता डळमळीत व्हायला लागला आहे तो विश्वास डळमळीत होऊ देऊ नका. आईचा पण श्रद्धा फोल ठरेल आणि माझा पण विश्वास नाही राहणार परत. आणि मी आत्ता आत्ता तुमच्या चरणाजवळ यायला लागले तर असं काही होऊ देऊ नका. एवढं मी बोलले आईंना आणि मनाला सावरलं. म्हटलं नाही, मी त्यालासुद्धा शब्द दिलेला आहे, तो सुद्धा माझ्यासाठी थांबलेला आहे, तर मी नाही लग्न करू शकत. जर त्यानं लग्न केलं तर नक्कीच विचार करेन, असं मी हे केलं. आणि परत मी 4-5 दिवसांनी परत आईची थोडीशी तब्येत हे झाल्यानंतर परत पुण्याला आले म्हणल्या. नेम परत सुरू म्हणजे सुरूच होता म्हणल्या, तसंच चालू ठेवला नेम. आणि परत आईची तब्येत बिघडू नये म्हणून मग मी म्हटलं, आईंना म्हटलं की हे बघा आई, आणि आईची तब्येत एवढी बिघडू देऊ नका, मी एक्स्ट्राची आणखी काहीतरी सेवा करते. तर मग म्हटलं मी चरित्र वाचनाला घेतलं. आईच्या इथून येतानाच मी ते ठरवलेलं होतं की चरित्र वाचन करायचं, तर मी चरित्राचं रोज वाचन करेन, म्हणजे कायमस्वरूपी, पण आई वडील निरोगी राहू देत. माझ्या कुठल्या तरी टेन्शननं आईला काहीतरी होईल असं कुठं ठपका नको लागायला. काहीतरी आईवडिलांना झालं तर लोकं म्हणतील की मुलगी लग्न करत नाही म्हणून आईवडिलांनी टेन्शन घेतलं आणि त्यात ते त्यांना काहीतरी बरं वाईट झालं, असं व्हायला नको. तर मी ते चरित्र वाचन आणि मग तो नियम माझा आजपर्यंत पण आहे म्हणतात. रोज चरित्राची 5 पानं वाचूनच मी मग हे करते म्हणल्या. म्हणजे आंघोळ झाली की बालोपासना झाली की चरित्राची 5 पानं वाचायची. मग मी तो नियम त्यावेळेपासून, मग त्याच्यासाठी आईंना मी बोलले म्हणतात मी रोज 5 पानं, तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे किती वेळ आहे, तर 5 पानं मी रोज वाचेन, पण आईवडील दोघंही व्यवस्थित राहिले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर बीपीचा आईला त्रास सुरू झाला म्हणतात, पण आई नंतर कधीही आजारी नाही पडली म्हणतात. आणि ती एक गोष्ट माझ्या मनाला समाधान देत होती की आईंनी ही गोष्ट माझ्या ऐकलेली आहे.
पण म्हणतात इतकं मला त्रास होत होता, मला असं भीती वाटायची कधी लग्न होईल काय त्यांचं आणि आई-वडील त्यांच्या कधीच देणार नाहीत का परवानगी, ह्या गोष्टीसाठी खूप रडायची मी. ज्या वेळेला माझ्या मिस्टरांचा फोन यायचा लग्नाच्या आधी, त्या तिकडं पुण्यात असताना ते, तर त्यावेळेला मी खूप रडायची की कधी तुमचे आई-वडील कन्व्हिन्स होणार, माझे आई-वडील सारखं लग्नासाठी हे करायला लागल्यात. मी तर ते म्हणायचे माझीही तीच कंडिशन आहे, मी सगळ्या मुलींना बघायला त्यांनी हे करतात, मी नाही म्हणतोय. आणि तुम्हाला सांगू म्हणतात जवळजवळ 4 वर्ष त्याच्यानंतर पुढं माझी सेवा झाली म्हणतात. 3 वर्ष मी म्हणत होते, 3 वर्षानंतर बंदच करून टाकायचं, पण नाही, मग ते धाडस झालं नाही म्हणतात. 4 वर्ष सेवा झाली आणि त्यांचे पण आईवडील कंटाळले म्हणतात शेवटी, की नाहीच लग्न करणारच नाही असं जे मिस्टरांचं मत होतं, त्याच्यामुळं त्यांचे आईवडील पण शेवटी कंटाळले आणि वय निघून चाललं. आमच्या दोघांचंही वय व्हायला लागलेलं होतं. आईला माझ्या पण टेन्शन येत होतं म्हणल्या, पण आई आजारी मात्र पडली नाही म्हणल्या, आईनी ती कृपा केली म्हणल्या. आणि मग मात्र मला माझा धीर खचायला लागला म्हणल्या. आणि मी म्हटलं आई मला खरंच म्हणजे एक तर असं करा की मला तर असं त्यातनं बाहेर पडायची बुद्धी द्या, किंवा आईवडिलांना तरी ठीक आहे आम्ही तुमच्या लग्नाला संमती देतो असं म्हणायची तरी बुद्धी द्या, असं तरी काहीतरी करा, का तर त्यांच्या घरचे तयार होणारच नाहीत हे फिक्स होतं म्हणल्या. पण तुम्हाला सांगू म्हणल्या आईंनी अशी कृपा केली आणि ते बरोबर सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी होती म्हणतात श्रावणामध्ये. तर अशा वेळेला पडत्या पावसामध्ये, अगदी पडत्या पावसामध्ये म्हणतात त्यांचे आई-वडील आमच्या घरी आलेले होते साताऱ्यामध्ये. म्हणजे झालं असं म्हणतात, जोर जबरदस्ती त्यांच्या मामाकडून एक मुलगी सुचवली गेली म्हणतात. आणि ती सुचवली गेल्यानंतर कधीच माझे मिस्टर म्हणजे असं फार सहनशील किंवा असं खूप असे त्रागा करणारे वगैरे असं काही नव्हते. पण तुम्हाला सांगू म्हणतात त्यांनी जोर जबरदस्ती मामांनी त्यांच्या हे केलं आणि लग्न करणार नाहीस तर काय मग असाच मरणार आहेस का वगैरे ह्या गोष्टी झाल्या. खूप भांडणं झाली, खूप म्हणजे खूप जास्त भांडणं झाली म्हणल्या त्यांच्या घरी. आणि मी पण 3-4 दिवस फोन लावत होते त्यांना, तर तिकडून फोन पण रिसीव्ह केला जात नव्हता. आणि मला वेगळी भीती वाटायला लागली म्हटल्या की म्हणजे ह्यांचं लग्न वगैरे ठरलं काय किंवा लग्न केलं काय, काय वाटेल ते मनात यायला लागलं म्हणल्या. आणि मित्र होते दोघंजण जे ओळखीचे एकदम क्लोज असे, तर त्यांनाच तेवढं माहीत होतं की ते माझ्याशी बोलतायत. तर त्यांना पण कॉल करून विचारलं तर ते म्हटले नाही आमचा पण त्यांना काही कॉल घेतलेला नाही आहे, जाऊन बघून येतो. पण ते पण सर्व्हिस निमित्तानं थोडेसे लांब लांब राहायला होत्या त्यावेळेला, त्यामुळं कॉन्टॅक्ट त्यांचा पण होत नव्हता, माझा पण होत नव्हता. मला इतकं टेन्शन यायला लागलं म्हटलं. आणि तुम्हाला सांगू म्हणतात सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी होती आणि पाऊस पडत होता म्हणल्या आणि त्या दिवशी ते आई वडील त्यांचे माझ्या घरी आले. का तर माझ्या वडिलांनी, माझ्या मिस्टरांनी म्हटलं म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न केलेला होता तिथं घरात. आणि म्हटलं तुम्ही मी तुम्हाला त्रास देतोय का? मी म्हटले का त्या मुलीशी माझं लग्न करा? त्यांचे आई वडील नाहीच म्हटले तर जर तुमच्या घरातनं तयारी नाही आहे तर आम्ही मुलगी देणार नाही. आणि तिनं पण नाहीच म्हटलेली आहे लग्नाला, पण मी लग्न नाही करणार, मी पण म्हटलेलं नाही आहे मी जोर जबरदस्ती जाऊन तिच्याशी लग्न करणार आहे. मी तुमचा आदर करून मी इथंच थांबलेलो आहे, तर तुम्ही मला का त्रास देताय? आणि त्या दिवशी खूप भांडणं झाल्यामुळं त्यांनी सुसाईडचा प्रयत्न केला म्हणला. आणि त्या गोष्टींनी त्यांनी इतके हादरले, आईवडील एवढे घाबरले, भावाला घालवून दिलं त्यांनी आणि म्हटले इथं असलं काही नको. आणि माझे मिस्टर म्हणायला लागले मी लग्न करणार आहे तर त्याच मुलीशी करणार आहे. आणि सिद्धारूढ महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी त्यांचे आई-वडील आमच्या घरी आले म्हणले. आणि 4 दिवस मी टेन्शनमध्ये, त्यांचे मामा जसं आले होते महाराजांची पुण्यतिथीच्या आधी 4-5 दिवस त्यांचे मामा तिथं आले होते आणि 4-5 दिवस भांडणाचा धुमाकूळ त्यांच्या घरी चालू होता म्हणल्या. आणि ना त्या माणसाच्या पोटात व्यवस्थित अन्न पडत होतं, सारखं टॉर्चर केलं जात होतं. ह्या सगळ्या ह्यांना त्यांनी ते तसं म्हणजे त्यांच्या हातून तशी गोष्ट घडली, ते करण्यासारखे काही व्यक्ती नव्हते म्हणले ते, पण तसं एकदम त्यांच्या हातून घडलं. आणि ते खूप वाईट गोष्ट आहे म्हटल्या, कुणीही असं करू नये. आणि ते म्हणजे त्यातनं खरंच काहीतरी हे झालं असतं तर किती जण आयुष्यात पश्चाताप करत राहिले असते. आणि त्या गोष्टीची आजही त्यांना गिल्ट आहे म्हणल्या की मी असं काहीतरी केलेलं होतं, पण ते खूप रागारागात हे झालं. म्हणून ना राग हा खरंच आणि मी हे बोलते पण खरंच आहे हे, खूप राग मलासुद्धा खूप, तरी आईने खूप कंट्रोल आणलं, पण खूप राग माझ्या डोक्यात. आणि अजूनसुद्धा सेवेत किंवा उपासनेत खंड पडला ना ते तशा तशा प्रवृत्ती जाग्या होतात, हे माझासुद्धा स्वतःचा अनुभव आहे. तर त्या म्हणतात माझ्या मिस्टरांनी तसे हे केल्यानंतर सिद्धारूढ महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी ते आले आणि त्यांचा फोन लागत नाही आहे 3-4 दिवस, म्हणून मी अगदी काकुळतीला आलेले होते. नामस्मरण इतकं इतकं जास्त वाढलेलं होतं, म्हणजे अगदी प्रत्येक क्षणाला असं नामस्मरण करायला सुरुवात केलेली होती की आई तिथं काय घडलेलं नसावं, लग्न झालेलं नसावं किंवा ठरलेलं नसावं, ह्याच गोष्टी माझ्या डोक्यात, दुसऱ्या काही डोक्यातच नव्हत्या की काय लग्न ठरलं, काय झालंय काय, असं हे डोक्यात. आणि मग म्हणतात मला खूप टेन्शन यायला लागलेलं होतं आणि मी ऑफिसवरून आले, दिवाबत्ती केली म्हटल्या आणि संध्याकाळचं नामस्मरण केलं. रात्री म्हटल्या आई तरी मला फोन लावत होती, तर मी आईचा पण फोन रिसीव्ह केला नव्हता, का तर असं काही डोक्यातच नाही ना. आई मला फोन लावत होती पण मी रिसीव्हच केला नव्हता, माझं लक्षच नव्हतं, आईवर बरोबर बोलायचीच इच्छा नव्हती म्हटल्या. आणि रात्री नामस्मरण वगैरे झाल्यावर झोप लागत नाही आहे, जाऊ दे तिकडं, आईला करूया फोन, म्हणून मी फोन केला. तर आईनं मला सांगितली आणि अगं प्रकाशचे आईवडील आलेले होते घरी आणि त्यांनी लग्नाला होकार दिलाय, तुम्हाला काय सांगू म्हणतात. मी इतकी मोठमोठ्यानं रडायला लागले, मला असं वाटायला. आई म्हटली अगं काय झालंय, काय झालंय, अगं काही नाही, आता सांगायचं तर कसं, मी 4 दिवस ट्राय करत होते त्याला ते म्हणून. तर म्हटल्या मी इतकी रडायला लागले, इतकी रडायला लागले आणि म्हणजे मला माहिती नव्हतं त्यांनी असं काहीतरी करून घेतलंय वगैरे. दुसऱ्या दिवशी म्हणतात मी ऑफिसमध्ये कळवून डायरेक्ट सुट्टी टाकून दुसऱ्या दिवशी मी सातारला म्हणतात. आणि घरी तर कसं जाणार त्यांच्या, तसं जायला हे नको म्हणून तरी आईवडिलांनी मला घेऊन गेले म्हणतात त्यांच्या घरी. आणि त्यांनी संमती दिली शेवटी, आईंनी ती इच्छा पूर्ण केली म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग झालं म्हणतात एक सहा महिने थांबलो, म्हणजे साखरपुडा करून ठेवला, 6 महिने थांबलो. त्यांनी इकडं शिफ्ट वगैरे करून म्हणजे घराचं वगैरे सगळं बघून ते मग लग्न केलं म्हणतात. का तर डायरेक्ट आम्ही इकडं हेच झालो, मी सासरी म्हणजे नाही तर लग्न झाल्यानंतर एक 5च दिवस असेल म्हणतात, मग आमचा दोघं इकडं शिफ्ट झालो. त्याच्यासाठी थोडं आम्ही हे घेतलेलं होतं ब्रेक, म्हणजे एवढं 6 महिने थांबलेलो होतं. आणि लग्न झालं म्हणतात नंतर आईंच्या कृपेनं. आणि ज्या वेळेला लग्न झालं फायनली लग्न झाल्यानंतर माझे मिस्टर म्हटले, मी बोललेलं होतं जर माझी बायको तुम्हाला तू एवढं मानून तुमचं करायला लागलेली आहे आणि जर माझं लग्न हिच्याशी झालं तर मग मी तुमचे चरण पकडीन, मी तुम्हाला तोपर्यंत मी नाही तुमचं काय करू शकत. आणि त्यावेळेपासून माझे मिस्टरसुद्धा आईंच्या मार्गात आलेले आहेत म्हणतात. आणि झालं आमच्या लग्नाला आता 4-5 वर्ष झाली म्हणतात, 4 वर्ष झाली म्हणतात आता लग्नाला, मुलगा एक झालेला आहे म्हणतात. आणि आईच्या कृपेनं खूप चांगलं सगळं झालेलं आहे म्हणतात. आता फक्त स्वतःचं घर वगैरे ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत, पण आईंच्या कृपेनं त्या होणार म्हणतात. तर खूप छान सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या म्हणतात.
सासरचे येतात, माहेरचे येतात, दोन्हीकडचा आशीर्वाद मिळाल्यामुळं आईंनी संसार सुखाचा केलेला आहे. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.